nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील बाजारात विविध प्रकारची फुले दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या फुलांच्या बाजारात ग्राहकांची संख्या कमी असल्याने मंदीचे वातावरण आहे. मात्र 4 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामुळे या परिस्थितीत बदल होऊन विक्रीत मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आहे. झेंडू, शेवंती, गुलाब यांच्यासारख्या फुलांच्या किमतीतही लक्षणीय वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. झेंडू सध्या 30 रुपये पाव या किमतीमध्ये मिळत असून सणासुदीच्या कालावधीत त्याचा दर 50 ते 60 रुपये पावपर्यंत जाऊ शकतो. शेवंती सध्या 50 रुपये पाव आहे, तर मार्गशीर्ष ती 80 रुपये पावपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. गुलाबासारख्या फुलांचेही दर मागणीच्या प्रमाणात वाढू शकतात असे व्यापाऱ्यांनी सांगितले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.